नमस्कार, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक अत्यंत पौष्टिक अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर फोटो बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल, पण सोप्या पद्धतीत कशा प्रकारे करायची ते पाहूया. तर आधी साहित्य पाहूया. मी इथे एक वाटी भरून मगजबी घेतलेला आहे. त्यानंतर 2 वाटी भरून मी सुकं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी 1 वाटी भरून बदाम आणि 1 वाटी भरून इथे काजू घेतलेले आहेत. त्यानंतर मी 2 वाटी भरून इथे खारीकाची पावडर करून घेतलेली आहे. त्यानंतर मी 1 वाटी भरून इथे डिंक घेतलेला आहे आणि 1 वाटी भरून मी सेंद्रिय गूळ घेतलेला आहे बारीक करून. 1 वाटी भरून मी तीळ घेतलेले आहेत आणि 1 वाटी भरून मी अळीम घेतलेला आहे आणि वेलची पावडर घेतलेली आहे आणि 200 ग्राम मी इथे शुद्ध तूप घरी बनवलेलं घेतलेलं आहे आणि 1 बाउल भरून मी इथे बेदाणे घेतलेले आहे. तर चला आपण सुरुवात करूया. आधी एका पॅनमध्ये मी साजूक तूप 1 चमचा घातलेला आहे आणि त्यामध्ये मी काजू आणि बदाम एकत्रच फ्राय करून घेत आहे. आपल्याला लो फ्लेमवर 1 मिनिटभर काजू आणि बदाम एकत्रच फ्राय करून घ्यायचे आहे. आपल्याला सतत हलवत राहायचं आहे त्यात, जेणेकरून व्यवस्थित काजू आणि बदाम एकत्रच छान फ्राय होतील. तर बघा, कलर बदलत आलेला आहे आणि आता आपल्याला या स्टेजला काजू बदाम प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण पुढचा पदार्थ इथे फ्राय करणार आहोत. मी बेदाणे फ्राय करत आहे. तूप शिल्लक आहेच आपलं पॅनमध्ये, त्यातच आपल्याला बेदाणे फ्राय करायचे आहेत. बेदाणे व्यवस्थित
फ्राय करून काढायचे आहेत आणि आता आपण पुढचा पदार्थ घालणार आहोत. त्यासाठी पुन्हा आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे आणि आता इथे मगज बी आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. बघा, आपल्याला प्रत्येक साहित्य फ्राय करताना अगदी थोडं थोडंच तूप लागत आहे. मगजबीसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने लो फ्लेमवरच फ्राय करून घ्यायचं आहे. मगजबी जसं भाजत भाजत येतं तर आपल्याला मगजबी इथे फुलताना दिसत आहे छान. तर अशा पद्धतीने मगजबीसुद्धा आपला भाजून रेडी आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपण सर्व पदार्थ जे आहेत ते पौष्टिकच घेतलेले आहेत हे हेल्दी लाडू बनवण्यासाठी. आता आपण ह्या स्टेजला मगजबी काढून घ्यायचं आहे आणि आता थोडंसं तूप शिल्लक आहेच पॅनमध्ये, तर आपल्याला इथे तीळ भाजून छान घ्यायचे आहेत. तीळसुद्धा आपल्याला लो फ्लेमवरच भाजून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा भाजताना बघा ते व्यवस्थित फुलतात. आपल्याला खूप जास्त क्रिस्पी ते करायचे नाही आहेत. बघा, 1 मिनिटभर आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. साधारण कलर बदलला की आपल्याला तीळसुद्धा प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण दुसरा पदार्थ घालूया. त्यासाठी आपल्याला पुन्हा थोडंसं तूप इथे घालायचं आहे आणि अळीम घेतलेला आहे बघा 1 वाटी भरून, ते आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे लो फ्लेमवरच. अळीमसुद्धा भाजता भाजता व्यवस्थित छान फुलतं आणि अशा पद्धतीने 1 मिनिटभर अळीम भाजून झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला पुन्हा एकदा तूप घालायचं आहे आणि जे आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे 2 वाटी भरून, ते सुकं खोबरं आपल्याला नीट या तुपामध्ये परतून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटभर.
सुकं खोबरं भाजून झाल्यानंतर आता आपल्याला पुन्हा थोडंसं तूप घालायचं आहे पॅनमध्ये आणि आपण जी खारीकची पावडर घेतलेली आहे ती खारीकची पावडर आपल्याला तुपात नीट परतून घ्यायची आहे. बाजारात आपल्याला खारीकची पावडर सहज उपलब्ध होते, म्हणून मी रेडीमेडच इथे चांगल्या क्वालिटीची खारीकची पावडर आणून छान तुपात फ्राय केलेली आहे. खूप जास्त वेळ आपल्याला गॅसवर ही ठेवायची नाही आहे, साधारण 1 ते 2 मिनिटभरच आपल्याला छान परतून घ्यायची आहे लो फ्लेमवर आणि मग काढून घ्यायची आहे. खारीकची पावडरसुद्धा आपल्या शरीरासाठी खूपच पौष्टिक असते. आणि आता आपल्याला पुढचा पदार्थ फ्राय करून घ्यायचा आहे. थोडंसं जास्त तूप घालायचं आहे आता, कारण आपल्याला डिंक फ्राय करायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर आपल्याला लो फ्लेमवरच डिंक थोडं थोडं फुलवून घ्यायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. लो फ्लेम आपल्याला ठेवायची आहे, जास्त हाय करायची नाही आहे, नाहीतर आपला डिंक जळण्याची भीती असते. तर अशा पद्धतीने थोडं थोडं डिंक आपल्याला घालून छान फुलवून घ्यायचं आहे. सर्व डिंक अशा पद्धतीने मी छान फुलवून घेतलेला आहे. डिंक आता आपल्याला काढून घ्यायचा आहे प्लेटमध्ये. आणि आता खसखस मी घेतली आहे 20 ग्राम, ती आपल्याला खसखस राहिलेल्या तुपातच छान परतून घ्यायची आहे 1 मिनिटभर लो फ्लेमवरच. आणि खसखससुद्धा अशा पद्धतीने आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर बघा, आपलं सर्व साहित्य छान तुपात भाजून तयार आहे. किती सुंदर दिसत आहे पहा. सर्व साहित्य अगदी पौष्टिक साहित्य आहे आणि लाडूसुद्धा आपले छान व्यवस्थित क्रिस्पी होणार आहेत. त्यामुळे तूप पहा खूप कमी लागलेलं आहे इथे आपल्याला लाडू बनवण्यासाठी, साहित्य भाजून घेण्यासाठी. आणि जे हे तूप मी वापरलेले आहे ते सुद्धा होममेडच वापरलेलं आहे. तूप बनवण्याची रेसिपीसुद्धा मी यूट्यूबला टाकलेली आहे, तुम्ही नक्की पहा. आणि आता आपल्याला हे साहित्य थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲट अ टाईम काढून घ्यायचं आहे. ॲट अ टाईम थोडं थोडं साहित्य काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला ते मिक्सरमध्ये क्रश करायचं आहे. साहित्य मिक्सरच्या भांड्यात घातल्यानंतर आपल्याला 1 ते 2 चमचे गूळ एका वेळेस साहित्यासोबत ग्राइंड करायचं आहे. आपल्याला अरडभरड ग्राइंड करायचं आहे. गूळ बघा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती गोड लागते त्याप्रमाणे तुम्ही गूळ ॲड करू शकता. आणि असे अरडभरड आपल्याला ही साहित्य सर्व मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. थोडंसं डिंक आणि थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे मी बाजूला करून ठेवलेले आहेत वरून घालण्यासाठी, कारण मला दाताखाली आलेले जे हे पदार्थ आहेत खाताना ते खूप आवडतात, म्हणून मी थोडंसं डिंक आणि ड्रायफ्रूटचे अख्खे तुकडे मी बाजूला करून नंतर वरून घातलेले आहेत. त्यानंतर वेलची पावडर घालायची आहे आणि आता आपल्याला हे गरम गरमच लाडू वाळून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, मिक्सरमध्ये सुद्धा आपल्याला गरम गरमच भाजल्या भाजल्या साहित्य मिक्सरमधनं काढून घ्यायचे आहेत आणि गरम गरमच आपल्याला वाळायचे आहेत. थंड झाल्यानंतर लाडू वाळायला त्रास होतो, पण थंड झाल्यानंतर जरी लाडू वाळले नाही तरी टेन्शन घ्यायची गरज नाही. पुन्हा थोडा वेळ आपल्याला म्हणजे एखाद मिनटं हे साहित्य वरच्यावर गरम करून ते लाडू सहज आपल्याला वाळता येतात. तर बघा किती सुंदर लाडू वाळले जात आहेत, खूप छान दिसत आहेत हे लाडू, अतिशय पौष्टिकसुद्धा आहेत लाडू. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिंकाचे लाडू खाण्याचे फायदेसुद्धा लिहिणार आहे, तुम्ही नक्की वाचा. आणि अशा पद्धतीचे हेल्दी डिंकाचे लाडू तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा, खूपच सुंदर होतात, खूप क्रिस्पीसुद्धा होतात बघा आणि खूप दिवस टिकूनसुद्धा राहतात. तर अशा पद्धतीचे डिंकाचे लाडू तुम्ही घरी नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. लाईक करा. धन्यवाद.